जय मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षा बल अजून एक नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहे. तर दोन हजार एकवीसचे जे पोलीस भरतीचे विद्यार्थी वेटिंगला होते त्यांना नाही का एम एस एफमध्ये नोंदणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर नोंदणीत आलेल्या विद्यार्थ्यांना काय डॉक्युमेंट लागतील आणि काय काय नाही हे सर्व मी तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर तारीख मित्रांनो, तारीख आहे तीन जून ते अकरा जूनपर्यंत <clears throat> विद्यार्थ्यांना तिथं नोंदणीसाठी बोलवण्यात आलेले आहे. बाराच्या नंतर कोणत्याही विद्यार्थ्यांना नोंद करून घेता येणार नाहीये, याची तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. जी काही नोंद करायची आहे तुम्हाला तुम्हाला तीन ते अकरामध्ये नोंद करावी लागेल. त्यानंतर कोणत्याही विद्यार्थ्याचं काहीही ऐकून घेतलं जाणार नाही. काही तुमचं अडचण असेल तर कदाचित कदाचित तुम्हाला घेऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद.